श्री गुरुचरित्र अध्याय बा पंचवीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धयोगी मुनी तुची तारका शिरोमणी साक्षी येत असे अंतकरणी बोधिले माते परमार्थ तया त्रिविक्रम भारतीसी दाविले रूप प्रत्यक्षेसी. पुढे कथा वर्तली कैसे ते निरोपावे दातार. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीळा सांगता होय बहुकाळ साधारण सांगतसे. पुढे वर्तले अपूर्व एकाशी एक शिष्य नामधारक विदुरा नाम नगर एक होता राज यवनवंशी महाक्रूर महाक्रूर ब्रह्मदेशी सदा करियु जीव हिसी चर्चा करावे ब्राह्मणासी वेद म्हणती आपणा पुढे विप्रासी म्हणे तो यवन जे का असती विद्वजन विद्वजन आपल्या सभेसी येऊन वेद सर्व म्हणावे त्यात देईन सर्व द्रव्य बहु बहुत सर्व मध्ये मान्यवंत जे कोण सांगतील वेदात विशेष त्याशी त्याची पूजा करू. ऐसे ऐकून या ज्ञानी जन नेनो म्हणती वेद आपण जे कोण असतील मती न कांक्ष करीत द्रव्यावरवी जाऊन त्या म्लेंछा पुढे वेदशास्त्री नाचिते गाडे म्लेंछा मसी असे कुडे एक यज्ञ कांडाचा म्हणे विप्रयत्न करीती पशु हत्या करते करणे रीती आम्हा म्लेंछा ते निंदिती पशु वदती म्हणून येणे परी ब्राह्मणासी निंदा करी बहुवसी योग तजा द्विजवरासी आपण द्रव्य देता होय. वेदशास्त्री निपुण द्रव्यवरी ठेवणी मन भेटते जाहले त्या यवना. वेद म्हणती यापुढे वेणे परिवर्तमानी वर्तन सता वर्तित असता एके दिनी मदभाग्य विप्रदोनी येऊन या भेटले रायासी. वेदशास्त्र अभिज्ञाती तीन वेद जाण म्हणती तया यवना पुढे कीर्ती आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी कोणी नाही आम्हा सरसी वाद करायचा करावया वेदांसी नासती चारी राष्ट्रात असती जरी तुझ्या नगरी त्वरी तेथे पाचारी आम्हा सवे वेदचार चर्चा करावी त्या द्विजांसी. राजा म्हणे समस्तासी चर्चा करा तुम्ही यांसी जे जिंकती तर्केसी अपर द्रव्य देऊ म्हणे. ऐकून या ज्ञानी जन म्हणे लागले त्या यवना लागून ऐसी योग्यता आहे कवच जे या ते पराभवी जे आम्हा मध्ये हेची श्रेष्ठ. विप्रदोनी महा सुभट याते करुनिया प्रकट मान द्यावा महाराजा आरूढ होऊनी हस्तीवर मिरवा म्हणे आपले नगरी म्हणती विप्रयांचे सरी येची रोज विप्रांचे महातामसी ते ब्राह्मण द्विजते करुनिया दूषण. राजे म्हणविते आपण त्या यवन राज्यात ऐसे असता वर्तमान. विप्र मंदा ते व्यापून राजा पुढे जाऊन विताती तयासी आमुचे मनी बहु अर्थ करणे वैद वाद वेद शास्त्रार्थ निरोप द्यावा जाऊ आता विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू तयासवे चर्चा करू. न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ गावोगावी. राजा म्हणे तयासी जावे राष्ट्र त्वरितेसी पराभावे ब्राह्मणासी म्हणून निरोप देतसे. गावोगावी हिंडती जयपत्रे घेऊन लिहून घेती घेऊन ऐसी कवण असेल शक्ती तया सन्मुख उभा होय. समस्त नगर हिंडता गेले तया दक्षिणा पंथा. भीमातीरी असे ख्यात कुसुमी ग्राम उत्तम तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणून त्यासी येथे वेदतीन अनेक शास्त्रीय अभिज्ञ तो महामुनी कीर्तिवंत म्हणून या सांगती जन समस्त ऐकती द्विज मदोन्मत्त गेले त्या मुनीपाशी जाऊन मानती तयासी त्रिवेदीसी मनविसी चर्चा करावी आम्हापाशी अथवा द्यावे हरिपत्र. विप्रव विप्रवचन ऐकून म्हणतस त्रिविक्रम मुनी आम्ही नेनो वेद तिन्ही अथवा नेनो वेद एक जरी जाणतो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र वंदन करीत असे करीते राजे. राजे समस्त तुम्हा सदृश भोग भोगित भोगितो नेनो म्हणून अरण्यवास वेश धरला असे सांग. आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाणे. ऐकून मुनीचे वचन तव का आले ते ब्राह्मण आम्हास विवाद कोण करणार ऐसा भूमंडळ हिंडता आलो सकळ राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणून दाविती जयपत्र असंख्यात परियसा अनेक परी ब्राह्मणासी सांगे मुनी विनयसी ऐकताना द्विज महाद्विज सांगती जयपत्र आपले. त्रिविक्रम महामुनी विचार करी आपले मनी याते न्यावे न्यावे. गाणगाभुवनी शिक्षा करणे द्विजांते विप्रमंदादे व्यापिले अनेक ब्राह्मण धिकारले. याते उपाय करणे भले म्हणून योजना करीत असे. त्रिविक्रम म्हणे त्या ब्राह्मणासी चला गाणगापुरासी तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असते आमुचे गुरु त्या पुढे नेईन पत्र निर्धार अथवा तुमच्या मनीचा भारू करू शमन म्हणे ते देखा ऐसी निगुती करुणी निघाला त्रिविक्रम महामुनी सेवे यती विप्रध्वनी आंदोलिके बैसवून पातले त्या गाणगापुरा जे का स्थानी गुरुवरा रम्यस्थान भीतरी वास नरसिंह सरस्वती नमन करिता मुनीश्वरा ते उठविले श्री गुरुनाथे आलिंगने करुणा वक्रे पुसता आला व्रतात श्री गुरु पुसते यतीश्वर से आलो ते कवन कार्याचे विस्तारून आम्हासे निरोपावे मुनीश्वरा. श्री गुरुवचन ऐकून सांगत से त्रिविक्रम मुनी मनमत विप्रदोनी आले असती चर्चेसी वेदशास्त्रादी शास्त्रादी मीमासे म्हणती चर्चा करू हर्षे वेदचारी आपुले जहानी वसे म्हणती मूढ विप्रदोनी जरी न कराल चर्चा आम्हाशी पत्र मागती हारी ऐसे अनेक परी तैसे सांगता न ऐकते उन्मत्त.
म्हणून आलो तुम्हा जवळी तुझे Swami गुरु मौळी. तुझे वाक्य असे बळे ते परी निरूपण. मुनिवचन ऐकून श्री गुरु बोलते हास्यवदनी. आले होते विप्र दोन्ही त्याते पुसती वृत्तांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी आला तुम्ही कवन कार्यासी. वाद काय असे आम्हासी काय लाभ येणे गुरु. आम्ही तापसी संन्यासी आम्हा हारी जीत सरसी. काय थोरवी तुम्हासी जय होताय अति सब. श्री गुरुवचन ऐकून बोलते झाले विप्र दोन्ही. आलो पृथ्वी दुनिया समस्त विप्र चिंकित. नवे कोणी सन्मुख वेद चर्चा परान परांड मुख म्हणून पत्रे अनेक काढून या दाखविले. येणे रीती आम्हासी पत्र देता का सायासी. कोपाला त्रिविक्रमासी घेऊन आला तुम्हा जवळ. जरी असेल साभिमान तुम्हा सहित दोघे जण वेदशास्त्र व्याकरण चर्चा करा म्हणती विप्र. आम्ही जाणू वेदचारी म्हणती कोणी आम्हा सरी. तुम्ही दोघे यतीश्वर काय जाणाल वेदांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी गर्वनाश समस्ता ते वेददानवादिकांसी गर्व मृत्यू लाद गर्व मृत्यू लादला जाण कवन जाणे वेदांत. ब्रह्मादिक न कळे अंत वेदादी अनंत. गर्व वाया तुका करीसी विचारसी आपले हित तरी सा सांडीजे सर्व भ्रांत. काय जाणसी वेदांत चतुर्वेदे म्हणविसी. गुरुवचन ऐकून गर्व दाटले बहु म्हणी जाणो आम्ही वेद तिन्ही सांग संहिता परी येणे परी श्री गुरुसी. बोलती ब्राह्मण गर्वसी सिद्ध म्हणे नामधारकसी. अपूर्व पुढे वर्तले चारही वेदांचे अज्ञान. श्री गुरु ब्राह्मणासी निरूपित सांगेना एका एक चित्त म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पते. श्री नरसिंह सरस्वती मुख्यप्राण सिद्ध नामधारक सुवादे विप्रात्म प्रश प्रशस्थानम पंचविंशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.